मुंबईतल्या गोराई बीचवर सोमवारी एक धक्कादायक घटना घडली आहे. पर्यटकांना बंगल्यात सोडून परतणारी मिनी बस थेट भरतीच्या पाण्यात अडकली. समुद्र किनाऱ्यावर वाहन नेण्यास प्रशासनाने स्पष्ट मनाई केली असतानाही चालकाने नियम मोडत मिनी बस वाळूत घुसवली. भरती सुरू असताना बस अचानक पाण्यात अडकली. लाटांच्या तडाख्याने मिनी बस हळूहळू पाण्यावर तरंगू लागली. चाकाखालची वाळू सरकल्याने वाहन हलविणे अशक्य झाले. सुदैवाने बसमध्ये कोणीही प्रवासी नसल्याने मोठा अनर्थ टळला. चालकाने मात्र उडी मारून स्वतःची सुटका केली. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक रहिवासी, पोलीस आणि अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. दोरखंडाच्या सहाय्याने बस पाण्याच्या प्रवाहात वाहून जाऊ नये यासाठी खबरदारी घेण्यात आली. तब्बल तीन तासांच्या प्रयत्नांनंतर अखेर मिनी बस पाण्यातून बाहेर काढण्यात यश आलं. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच परिसरात मोठी गर्दी जमली. पोलिसांनी सांगितलंय की किनाऱ्यावर वाहन नेण्यास बंदी असतानाही निष्काळजीपणे बस नेल्यामुळे चालक राकेश गिरी याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुदैवाने या संपूर्ण प्रकरणात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. The police news bureau, Mumbai.